नमस्कार मंडळी, मी माधुरी. तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मिरचीचा ठेचा किंवा सुकी मिरची असं म्हटलं तरी चालेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण वॉच करा. तर चला रेसिपीला सुरू करूया. तर मी इथे 20-25 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला अशा लांबक्या मिरच्या बाजारात अशा कुठे पण मिळतात. तर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, त्याचे देठ काढायचे नाही, देठ तसेच ठेवायचे, अख्ख्याच मिरच्या ठेवायच्या, त्याला काहीच करायचं नाही. आणि आपल्याला हे असंच आपल्याला आता हे शिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 तांब्या पाणी घ्यायचं आहे. अर्धा तांब्या घेतलं तरी चालेल. आपल्या जेवढ्या मिरच्या असतील त्याच्यामध्ये बुडल्या जातील ना तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी गरम झाले आणि त्याच्यामध्ये मी या मिरच्या धुवून टाकलेल्या आहेत. मिरच्या धुवूनच टाकायचं शक्यतो आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण याच्या आतमध्ये ज्या मिरच्या जेव्हा शिजतात ना तर हे मीठ आतमध्ये जातं, त्यासाठी आपल्याला मिरच्या उकळवताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचंच आहे. तर लक्षात ठेवून मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी आता इथं 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आपल्याला छान अशा बारीक कुटून घ्यायच्या आहेत, तेलामध्ये तसंच नाही टाकायचं. त्याच्यानंतर मिरच्या इकडं पाण्यामध्ये उकळलेल्या आहेत, तर याला मी साईडला काढून घेते. मिरच्या शिजवताना आपल्याला 10 मिनिटं मिरच्या शिजवून घ्यायच्यात पाण्यामध्ये आणि त्यानंतरच आपल्याला मिरच्या काढून घ्यायच्या. आता तुम्ही पाहू शकता मिरच्या खूप छान आपल्या शिजलेल्या आहेत, अशा दांडरल्यासारख्या झाल्या, कारण त्याला गरम पाण्यात आपण बाहेर काढलं ना तर मस्त झाल्यात. आता हे थंड झाल्यानंतर ह्याला आपण कापून घेऊया. तर थोड्या वेळ ठेवते आणि मिरच्या कापून घेते. तर मी असे 2 तुकडे केले आहेत, 2 भाग केले आहेत मिरच्यांचे. तर याच्यापेक्षा छोटे पण करू शकतो आपण आणि अख्खे ठेवले तरी जमल, पण असे अर्धे भाग करायचे, म्हणजे आपला जो मसाला नंतर करणार आहे ना तर तो त्याच्या आतमध्ये जातो. ते इथं मी शेंगदाणे घेतले आहे अर्धी वाटी. ह्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे, करपवायचे पण नाही आणि कच्चे पण नाही ठेवायचे. तर छान असे खरपूस आपण खाण्यासाठी कसे शेंगा भाजतो तर त्या पद्धतीने आपल्याला शेंगा भाजून घ्यायच्या आहेत. कधी कधी कसं तोंडाला चव नसते, काय बनवायचं काय बनवायचं सुचत नाही आणि सोपी आणि एकदम साधी पद्धत असल्यामुळे ना ही झटपट होते आणि कमी साहित्यामध्येच होते, कारण हे साहित्य आपल्या घरामध्येच उपलब्ध असते. तर आपण ह्याला पटकन असं बनवू शकतो. तर शेंगदाणे असे छान भाजले आहेत, याचे तुम्ही साल काढू पण शकता, नाही काढले तरी चालेल. पण आता इथं 2 चमचे मी तेल घेते आणि त्याच्यामध्ये फोडणी टाकते. तर आपल्याला फोडणीमध्ये काय टाकायचं आहे तेही मी तुम्हाला सांगते. याच्यामध्ये आता मी तर मोहरी यूज करते, कोण कोण जिरा पण टाकतं, तर मी मोहरीचा तडका देणार आहे. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला जे लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या ना तर ते मी बारीक अशा कुटून घेतलेल्या आहेत. तर त्याला छान तेलामध्ये असं फ्राय करायचं, जोपर्यंत लसूण लाल होत नाही ना तोपर्यंत त्याला फिरवायचं. लसूण कच्चा ठेवायचा नाही, कारण लसणामध्ये खूप चव असते, कारण आपलं भाजीची टेस्ट ना लसणावरतीच अवलंबून असते, त्यासाठी लसूण छान भाजायचा. त्याच्यानंतर ॲड करायचं कढीपत्ता. तर मी इथं वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे, तुम्ही वल्ला पण घेऊ शकता, कारण माझ्याकडे वाळला होता तो कढीपत्ता म्हणून मी तोच टाकला. त्याच्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण आता कट केलेल्या मिरच्या आहेत ना तर त्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर मिरच्या पण अशा थंड झाल्या होत्या आणि छान सुकल्या पण होत्या हवेमध्ये. तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर तेलामध्ये छान त्याला फ्राय करायचं.
आणि आपण शिजताना तर मीठ टाकलंच होतं, पण अजूनही त्याला चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, कारण त्याचं जे पाणी होतं ना ते पूर्ण मिरच्यांच्या आतमध्ये गेले. आता बाहेरनं मिरच्या अशा कोरड्या झाल्या असत्या, त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती मीठ टाकायचं, म्हणजे आपल्याला थोडीशी चव येईल. आणि बाकीचं जे मटेरियल टाकलं असतं त्याला पण मिठाची गरज असते, मग त्याच्यासाठी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मिरची कोणी केलेली आहे, म्हणजे याला ठेचा पण म्हणू शकतो किंवा मिरची फ्राय पण म्हणू शकतो. तर माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यामध्ये काय काय टाकायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ना तर त्याचे मी साल तर नाही काढले, तसेच वाटून घेतले. एकदम असे बारीक नाही वाटायचे आणि जास्त जाडसर पण नाही ठेवायचं, मीडियममध्ये ठेवायचं, जेणेकरून ते मिरच्यांमध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. तर गॅस कधी पण कमी ठेवायचा, फास्ट ठेवलं ना तर लसूण जास्त करपण्याची शक्यता असते. तर आपलं लसूण भरपूरच लाल झालेला आहे, असाच लसूण आपल्याला पाहिजे होता. तर आता शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेते, म्हणजे छान आपल्याला मिक्स करता येईल. तर आपल्या व्हिडिओचे व्ह्यू खूप डाऊन झालेले आहेत, तर सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट करा. आपण याच्यामध्ये पाण्याचा थोडासा सडा टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल, तेल भरपूर टाकलं असेल तर पाण्याची गरज लागणार नाही. आणि आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद पण टाकून घ्यायची आहे. हळदीने छान त्याला कलर येतो आणि आपण पाहुण्यांसाठी वगैरे बनवत असेल ना तर मग दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान लागतं. तर त्यासाठी नेहमी हळद थोडीशी टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, आपल्या मनावरती आहे. तर मी थोडीशी हळद टाकून घेतलं आणि हळद टाकल्यानंतर त्याचा कलर बघा किती चेंज झाले आहे. मी तर नेहमी अशी मिरची बनवते, तुम्ही बनवत असाल तर नक्की मला कमेंट करा. तर आता ही आपली मिरची पूर्णपणे रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक वस्तू टाकायची आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवते. आता मिरची पूर्ण रेडी झाल्यामुळे मी ह्याला साईडला प्लेटमध्ये काढून घेते आणि दाखवते याच्यामध्ये आणखीन काय टाकायचं आहे आपल्याला. तर अशी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, किती छान सुंदर दिसत आहे बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे, त्यांच्यामुळे ना आणखीन जास्त त्याला चव येते. तर ती काय आहे तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी घेतलेला आहे एक लिंबू, एका वाटीमध्ये तो रस पिळून घेतलेला आहे. तर याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे आणि याला 15 मिनिटं आपण असंच झाकण लावून ठेवायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक कमेंट नक्की करा आणि सर्वांना शेअर पण करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय बाय, धन्यवाद.